द्वापार युगाचा एक हजार गुणिले चा दोन हजार गुणिले चारशे बत्तीस आणि कलियुगाचा एक हजार गुणिले चारशे बत्तीस. हे रामा रामकथा जी घडली आहे ती घडली आहे त्रेतायुगामध्ये. त्रेतायुगाच्या मध्यावरती केव्हा तरी रामकथा घडली आहे असं वर्णन आहे. त्याचं जर का गणित मांडलं, तीन हजार गुणिले चारशे बत्तीस त्याचं निम्मा केलं आणि मग द्वापार युगाची वर्ष आणि आत्ताची कलियुगाची जी काही पाच हजार वर्ष त्यात ॲड केली तर साडे सतरा लाख वर्ष होतात. म्हणजे व्यास महर्षींच्या कालगणनेनुसार रामायणाचा जो कालावधी आहे तोच रामसेतूच्या संशोधनानंतर भारती दासन विश्वविद्यालयाच्या संशोधकांनी जो कालावधी काढलाय तो एकमेकाशी मिळता जुळता आहे. म्हणून पुन्हा एकदा सिद्ध होतं की रामकथा ही प्रत्यक्षात घडलेली, सत्यत्वात घडलेली, कुठलीही काल्पनिक. आत शिरल्यावर पहिल्याच दालनामध्ये त्या दालनाच्या भिंतीवरती प्रभू रामचंद्र आणि सीतादेवी आणि त्यांच्यापासून पुढे लव कुश आणि त्यांची सगळी वंशावळ पूर्णपणे आत्ताच्या त्यांच्या दिया कुमारी या त्यांच्या आत्ताच्या ज्या वंशज आहेत त्यांच्यापर्यंतची त्यांची वंशावळ सगळी त्यातनं चितारलेली आहे. ते स्वतःला रामांचे वंशज म्हणून घेतात. कुशांपासून आलेला त्यांचा तो वंश, ती सगळी वंशावळ तुम्ही जर जयपूरला गेलात तर बघायला मिळेल. म्हणून रामायण ही मायथॉलॉजी नाही तर सत्यकथा आहे. पण आजच्या तरुणाईला हे गरजून सांगण्याची गरज आहे. असं आदर्श जीवन आपल्या भारतभूमीत घडून गेलंय. कोणाला नकोय आदर्श पिता, कोणाला नकोय आदर्श पुत्र, आदर्श बंधू कोणाला नकोय? आपलं दुर्दैव आहे की आज घरातल्या साध्या इस्टेटीवरनं, शेताच्या बांधावरनं भावाभावांमध्ये भांडणं होत आहेत. ते भाऊ असे आहेत की जे राष्ट्र राज्य तू घे म्हणून भांडत होते आणि आत्ता मात्र इस्टेट मला किती जास्त मिळेल याच्यावरनं भांडणं चालली आहेत. त्यांना हे रामकथा ऐकवणं, ही रामकथा त्यांच्या अंतःकरणात रुजवणं म्हणून गरजेचं आहे की रामकथा सत्य आहे. आता त्या मुलीनं घेतलेला आक्षेप थोडक्यात अगदी सांगते, सव्वा नऊ झालेत, एक दहा पंधरा मिनटं घेतलं तर चालेल ना?
हो हो, चालेल चालेल.
एक पंधरा मिनिटात संपवते. आपलं दुर्दैव असं आहे की ह्या बुद्धिभेद करणारे इतक्या कन्व्हिन्सिंगली आपलं मत मांडत असतात, इतक्या ॲग्रेसिव्हली मत मांडत असतात आणि त्या मत खोडून काढताना मात्र आपण सश्रद्ध लोक कमी पडतो.
तिने असा आक्षेप घेतला की रामकथा एकतर सत्य नाही आणि जर सत्य असेल तरी असा आपल्या गरोदर पत्नीचा त्याग करणारा राम आमचा आदर्श होऊ शकत नाही, आम्हाला नकोय तो राम, असला तुमचा राम काय कामाचा, हा तिचा आक्षेप होता. जेव्हा गुरुजींनी विचारलं की हिच्यासारखंच मत अजून कोणाकोणाचं आहे, तर दुर्दैव असं की ऐंशी टक्के मुला मुलींचे हात वर आले होते की हो, आधी मुलींनी हात वर केले, पण हळूहळू मुलांनी पण हात वर केले, हो आमचंही मत असंच आहे. आता ह्याचं खंडन तर करायला हवं, आणि ते करायचं असेल तर मूळ रामकथेमध्ये सगळं दिलेलं आहे ना. मूळ वाल्मिकी रामायणात प्रत्येक गोष्ट इतकी विस्तृत आणि नीटनेटकेपणानं सांगितलेली आहे की त्याच्यात काही आक्षेप घेण्यासारखं काही नाहीच आहे. पण तरीही आक्षेप निर्माण होतात. त्याच्यावरती उत्तर देताना जी सश्रद्ध मंडळी असतात ती काय म्हणतात की ठीक आहे, तेवढा एक प्रसंग सोडला, तेवढी एक गोष्ट सोडली तर प्रभू रामचंद्रांचं बाकीचं सगळं जीवन तर आदर्श आहे ना. आपण तेवढा एक प्रसंग बाजूला ठेवू, पण बाकीचं सगळं तर त्यांच्याकडनं घेण्यासारखं आहे, ते तर घ्यायला काही हरकत नाही, ते आपण घेऊ. पण का म्हणायचं असं आपण? आपल्या भारतीय संस्कृतीचं जे दोन श्रेष्ठ आणि दिव्य आदर्श आहेत, प्रभू रामचंद्र आणि भगवान श्रीकृष्ण, ह्यांच्याविषयी आपण स्वतःच असं साशंक का व्हायचं? आपण काय म्हणायचं की तेवढा एक प्रसंग आपण बाजूला ठेवू पण बाकीचं सगळं घेऊ? म्हणजे आपण आपल्या आदर्शांना खाली खेचणे ना, आपणच आपल्या आदर्शांना कलंकित करणे. हे आपल्याला आत्मविश्वासाने सांगता आलं पाहिजे की अरे नाही. आणि संतांनी, ऋषीमुनींनी जर का हे आपल्या समोर त्यांना आदर्श म्हणून सातत्याने गरजून सांगितलं असेल तर ते काही मूर्ख आहेत का? ते काही वेडे आहेत का? अज्ञानी आहेत ते? तुकोबाराय म्हणतात, राम म्हणता रामची होईजे, पदी बैसुनी पदवी घेईजे. नामदेव, क्षमा करा, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मन हे राम झाले, प्रवृत्ती ग्रासुनी कैसे निवृत्तीसी आले. मग हे जर का ते गरजून सांगतायत, प्रभू रामचंद्र आपले आदर्श आहेत म्हणून जर का सगळे आपले संत ऋषी मुनी आपले राष्ट्रपुरुष आपल्याला गरजून सांगतायत, तर आपण असं का म्हणायचं, आपण का साशंक व्हायचं? आणि म्हणून या आक्षेपांचं खंडन गरजेचं आहे. कारण आपल्याच मनात जर का शंका असेल, आपल्याच मनात जर का तो शंकेचा किडा वळवळत असेल ना, तर आपली श्रद्धा दृढमूल होत नाही. आणि आपली श्रद्धा जर का बळकट नाही तर आपण समाजाला काय जाऊन सांगणार? या तरुणाईला उत्तर कसे देणार आपण?
का म्हणायचं आपण असं? प्रभू रामचंद्रांचं जीवन निष्कलंक आहे, निर्दोष आहे. मानवी जीवनातला सर्वोच्च आदर्श प्रभू रामचंद्रांनी प्रस्थापित केला. मनुष्य, एक मनुष्य म्हणून मनुष्य जन्मात ज्या ज्या गुणांचं अवतरण किंवा ज्या ज्या गुणांचा आविष्कार अनुशीलन मनुष्य करू शकतो ते सर्व सद्गुण प्रभू रामचंद्रांच्या ठिकाणी अवस्थित आहेत. ही आपली श्रद्धा हवी. आपण ठामपणे सांगितलं पाहिजे. अनेक विद्वान तर त्याही पुढे जाऊन अनेक जण म्हणतात की मुळात रामायणाची जी काही सात कांड आहेत त्या कांडांमधलं म्हणजे बालकांड, अयोध्याकांड, त्यानंतर किष्किंधाकांड, सुंदरकांड, अरण्यकांड, युद्धकांड आणि उत्तरकांड अशी सात कांडांमध्ये पाचशे सर्गांमध्ये चोवीस हजार श्लोकांमध्ये ही रामकथा हे सर्वश्रेष्ठ आद्य काव्य, विश्वातलं सगळ्यात पहिलं काव्य रामकथा, हे चोवीस हजार श्लोकांचं सात कांडातलं काव्य महर्षी वाल्मिकींनी रचलंय. त्यांना आद्य कवी म्हणून विश्वभरात मान्यता आहे. त्यातलं हे उत्तरकांड प्रक्षिप्त आहे असं अनेक जण म्हणतात, नंतर घुसडलेलं आहे, मुळात ते नव्हतंच. महर्षी वाल्मिकींनी फक्त सहाच कांडांमध्ये कथा सांगितली आहे. हे सातवं कांड नंतर त्यात घुसडलंय. आता सीता त्यागा, सीतादेवीच्या त्यागाचा प्रसंग या उत्तरकांडात आहे. उत्तरकांडात जर सीतादेवीच्या त्यागाचा प्रसंग असेल आणि ते जर प्रक्षिप्त मानलं गेलं, आपल्याला सोपं झालं ना, ते प्रक्षिप्तच आहे, खोटंच आहे, असं काही घडलंच नाहीये, सांगून आपण मोकळे होऊ शकतो. पण का म्हणायचं आपण असं? ते प्रक्षिप्त नाहीये. अलीकडच्या कांडा, अलीकडच्या अध्यायातले अनेक संदर्भ या पुढच्या उत्तरकांडात आले. रावणाचं चरित्र उत्तरकांडात आलंय. रावण कसा आहे, काय, अलीकडे जे वर्णन आहे रावणाचं, त्याच्या त्रासानं त्राहीमाम झालेलं सगळं विश्व, तो रावण कोण आहे, त्याचा जन्म कसा झाला, कोणाच्या पोटी झाला, त्यांनी काय तप केलं, काय वर मागितले आणि काय समाजावर अत्याचार केले, ते सगळं उत्तरकांडात आहे. हे प्रक्षिप्त नाही. प्रक्षिप्त आहे असं मानणाऱ्यांचं कारण, त्यांचं म्हणणं असं आहे की हे प्रक्षिप्त का आहे, तर युद्धकांडाच्या समारोपाला रावणाचा वध झालाय, युद्ध प्रभू रामचंद्रांनी जिंकलंय, ते पुन्हा अयोध्येत परत आले, गुढ्या तोरणांनी त्यांचं स्वागत झालंय. हे सगळं उत्तर युद्धकांडाच्या समारोपाचं वर्णन आहे. राज्याभिषेक झालाय त्यांना, अनेक वानरांना त्यांनी अनेक उपहार भेट दिलेत आणि वानर सगळे आपापल्या स्थानी परत गेलेत आणि आता प्रभू रामचंद्रांनी सुखाने राज्य केलं असं वर्णन आहे. आणि मग शेवटी त्याची फलश्रुती दिली आहे. फलश्रुती म्हणजे हा ग्रंथाचं तुम्ही वाचन केलं तर तुम्हाला धन, धान्य, ऐश्वर, समृद्धी, संपत्ती सगळं काही प्राप्त होईल. आणि फलश्रुती आली म्हणजे विषय संपला, ग्रंथ पूर्ण झाला. ग्रंथ पूर्ण झाल्यावरच फलश्रुती येते. आणि म्हणून सात सातवं जे कांड आहे, उत्तरकांड, ते प्रक्षिप्त आहे. पण असं म्हणलं तर भागवतातल्या अनेक अध्यायांच्या शेवटी फलश्रुती आली आहे. अध्यायाच्या शेवटी फलश्रुती आली म्हणून काही भागवत ग्रंथ पूर्ण नाही झाला. म्हणून नुसतं फलश्रुती दिली गेली आहे म्हणून पुढचा अध्याय किंवा पुढचं कांड हे प्रक्षिप्त आहे असं आपल्याला मान्य करता येत नाही. त्यात अनेक गोष्टींचे उल्लेख आहेत, ते प्रक्षिप्त नाही. मग आता प्रश्न येतो की रामचंद्रांनी सीतादेवींचा त्याग का केला? अवघड आहे हा सगळा पूर्ण होणं. सूत्र रूपाने सांगते फक्त, खूप विवेचन करत नाही. घटना काय आहे, प्रसंग काय आहे लक्षात घेऊ. राज्याभिषेक झालाय, रामचंद्र आता अयोध्येत राज्य करतायत, सीतादेवी गर्भ गर्भवती आहेत. प्रभू रामचंद्र त्यांना भेटायला गेलेत, त्यांच्या महालात आलेत. ते प्रेमाने विचारतायत की तुला काही डोहाळे लागलेत का? तुझी कुठली इच्छा मी पूर्ण करू? तुला काही तुला जे काही हवं असेल ते मला सांग, तुझी कुठलीही इच्छा मी आता पूर्ण करीन. तेव्हा सीतादेवी म्हणतात की प्रभू, मला वनात जाऊन राहावंसं वाटतंय. ज्या ऋषीमुनींनी आपण वनवासात असताना आपल्याला सांभाळलं, आपल्याला अन्न पाणी दिलं, आपला सत्कार केला, आपलं रक्षण केलं, त्या ऋषीमुनींची सेवा करावी, त्यांचं पूजन सत्कार करावा अशी माझी इच्छा आहे. त्यांच्या सहवासात राहून त्यांच्या आश्रमातलं ते पवित्र वातावरण, त्या वातावरणाचे संस्कार माझ्या गर्भावर व्हावे, त्या ऋषीमुनींचं ज्ञान, त्यांचं तेज, त्याचे संस्कार माझ्या गर्भावर व्हावेत आणि माझा गर्भ संस्कारित व्हावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि रामचंद्र त्यांना आश्वासित करतात, ते प्रतिज्ञा घेतात की हे सीते, तुझी ही इच्छा मी लवकरात लवकर पूर्ण करेन.
एवढं बोलून ते पुन्हा आपल्या महालात आले आणि त्यांना त्यांचे दहा मित्र त्यांना भेटीसाठी येऊन बसलेले दिसतात. नावं आता मी सांगत नाही, पटपट वेगाने पुढे जाते. त्यांना बघून रामचंद्र म्हणतात, ते त्यांचे गुप्तहेर आहेत. राज्याची हालहवाल काय आहे, प्रजाजनांमध्ये काय चर्चा चालली आहे, माझ्या राज्यकारभाराविषयी माझ्याविषयी प्रजाजन काय म्हणतायत, तुम्ही मोकळेपणाने मला सांगा. ते आश्वस्त करतात की जे काही असेल प्रजेच्या कल्याणासाठी, प्रजेच्या हितासाठी, माझ्यासाठी प्रिय अप्रिय काहीही असेल तरी तुम्ही मला मोकळेपणाने सांगा. प्रजेला जे अपेक्षित आहे तसंच मी करेन. कारण राजा त्याचं कर्तव्य काय, तर प्रजेचं रंजन, प्रजेच्या हितासाठी झटणं. राजा प्रजानुरंजना, प्रजेच्या हितासाठी राजाचं का राजाने कार्य करायचंय असं ते आश्वासन देतात. भद्र त्यातले एक त्यांचे गुप्तचर म्हणा किंवा मित्र म्हणा, ते उठून उभे राहतात आणि ते सांगतात की आम्ही राज्यात सगळीकडे फिरलो, नगरात, वनात, गावागावात, बाजारात, चौका चौकात फिरलो, सगळीकडे एकच चर्चा चालू आहे. तुमच्या राज्यकारभाराविषयी, तुमच्या पराक्रमाविषयी, तुमच्या रामसेतू निर्मितीविषयी सर्व प्रजाजनांमध्ये अत्यंत आदर आणि कौतुक आहे. पण काय सांगतात ते की परंतु ते म्हणतात की रावणाने जिला बळजबरीनं जिचं हरण केलं, जी सीता रावणाच्या महालात, त्याच्या अशोक वाटिकेत, त्याच्या उपवनात जी अनेक महिने राहून आली, ज्यामुळे ती जिचं चारित्र्य भ्रष्ट झालं आहे, अशा सीता देवींना तुम्ही या अतिशय दैदिप्यमान असलेल्या राजवंशाचं च्या सिंहासनावर, ज्या राजसिंहासनावर राजा हरिश्चंद्रापासून राजा दिलीप, राजा रघु, राजा भगीरथ अशा दैदिप्यमान वंश परंपरा असलेल्या राजसिंहासनावर तुम्ही त्यांना अभिषिक्त करताय साम्राज्ञी म्हणून, हे काही प्रजाजनांना मान्य नाहीये. का करावं रामचंद्रांनी असं? आम्हाला सीतादेवी आमच्या साम्राज्ञी म्हणून मान्य नाहीये. त्यांचं म्हणणं असं आहे की हे जर का आम्ही मान्य केलं तर पुन्हा पुढे आम्हालाही स्त्रियांच्या अशा वर्तनाचा वर्तन सहन करावं लागेल. रामचंद्र आपल्या मित्रांना त्या सगळ्यांना विचारतात की तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्यावर, आणि ते म्हणतात की पौरजन किंवा प्रजाजन जे म्हणतात ते योग्य आहे. रामचंद्रांना अतीव दुःख झालंय, ते आपल्या महालात गेलेत.
लक्ष्मणाला निरोप दिलाय. लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न सगळ्यांना बोलावून घेतलंय. दुःखाने अश्रू ढाळत प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला आज्ञा करतात की उद्या सकाळी सीतादेवींना रथातून घेऊन जा आणि तमसा नदीच्या तीरावरती, गंगेच्या जवळ तमसा नदीच्या तीरावर वाल्मिकी मुनींचा आश्रम आहे, तिथं सीतादेवींना सोडून ये. ते सगळ्या घटना प्रसंग अलीकडचं सगळं वर्णन त्यांना करतात आणि सांगतात की प्रजेच्या हितासाठी, प्रजेला अपेक्षित असा माझा राजधर्म म्हणून मी आज सीतादेवींचा त्याग करतोय. पण हा त्याग करतोय हे सांगताना ते लक्ष्मणाला सांगतात की मी सीतादेवींचा साम्राज्ञी म्हणून त्याग केलाय, माझी पत्नी म्हणून मी सीतादेवींचा त्याग करत नाहीये, पण आत्ता मी राजसिंहासनावर अभिषिक्त आहे आणि माझ्यासाठी राजधर्म अधिक महत्वाचा आहे. व्यक्तिधर्म का राजधर्म, व्यष्टी आणि समष्टी धर्म याची याच्यातला जेव्हा संघर्ष करण्याची वेळ येते, याच्यातला जेव्हा संघर्ष होतो, व्यष्टी धर्म श्रेष्ठ का समष्टी धर्म श्रेष्ठ, तेव्हा कायम समष्टी धर्माचीच निवड करावी लागते. आज आपल्या बॉर्डरवर युद्ध करणारे सैनिक जेव्हा रजेवरती घरी येतात, मग कुठल्या का कारणाने ते रजा घेऊन घरी येत असू देत, आई वडिलांचा आजारपण असेल, त्यांची क्रियाकर्म असतील, स्वतःचं लग्न असेल, मुलाचा जन्म असेल, कुठल्याही कारणाने ते सुट्टी घेऊन घरी आले असतील आणि जर का सीमेवर आणीबाणीची परिस्थिती उद्भवली तर त्यांची रजा कॅन्सल करून तात्काळ बोलवलं जातं. आणि इथलं किती का महत्वाचं व्यक्तिगत कर्तव्य असे नका, ते सोडून त्यांना राष्ट्र कर्तव्यासाठी सीमेवर रुजू व्हावं लागतं. म्हणजे व्यक्तिधर्म का समष्टी धर्म याचा विचार केला तर दोन धर्मांचा जेव्हा संघर्ष होतो तेव्हा कायम समष्टी धर्माचीच निवड करावी लागते. प्रभू रामचंद्रांनी समष्टी धर्माची निवड केली आहे, शिवरायांनी समष्टी धर्माची निवड केली आहे, तानाजी मालुसरेंना समष्टी धर्माची निवड केली आहे. आधी लगीन कोंढाण्याचं, आणि म्हणून ते आपल्याला नित्यवंदनीय पूजनीय आहेत, अजरामर झालेत इतिहासात. अफजल खानासारखं आक्रमण आलं होतं, पूर्ण आपला देव देश धर्म नेस्तनाबूत करायला तो निघाला होता, तेव्हाच सईबाई साहेब आजारी आहेत, अत्यवस्थ आहेत, त्यांचा मृत्यू झालाय, पण त्यांच्या शेवटच्या भेटीसाठी, त्यांच्या क्रियाकर्मांसाठी शिवराय जाऊ शकले नाहीयेत, गेले नाहीयेत. अनेक निरोप येऊन, अनेक वेळा दूतांनी येऊन त्यांची परिस्थिती कथन केली तरी शिवरायांनी आपली जागा सोडली नाही, कारण राष्ट्र कर्तव्य महत्वाचे, राजकर्तव्य महत्वाचे.
हा व्यष्टी आणि समष्टी धर्मातला संघर्ष आहे. व्यष्टी धर्म, व्यक्तिगत कर्तव्य कधी श्रेष्ठ आहे, कधी महत्वाचं आहे? व्यक्तिगत जीवनापुरतं आहे. पण व्यक्तिगत कर्तव्य जेव्हा राष्ट्र कर्तव्याच्या आड येतं तेव्हा ते बाजूला ठेवावं लागतं. मग कोविडमधलं कायदा सुव्यवस्था आणि डॉक्टरांचं कर्तव्य असेल, व्यक्तिगत घरात काही परिस्थिती असली तरी दवा हॉस्पिटलला जाऊन सेवा देणं त्यांचं कर्तव्य होतं तेव्हा. म्हणून व्यष्टी धर्म आणि समष्टी धर्म, त्यात कायम समष्टी धर्म श्रेष्ठ आहे. पण प्रजाजनांनी जो आक्षेप घेतला तो त्यांनी घ्यावा का? सीतादेवींसारखं दैदिप्यमान चारित्र्य, शुद्ध चारित्र्याच्या स्त्रीवर त्यांनी असा आक्षेप का घ्यावा, हा प्रश्न आपल्याला पडू शकतो. पण यात सीतादेवींची चूक नाहीये ना प्रजाजनांची चूक आहे, कारण त्यांना रावणाचं चरित्र माहिती आहे. रावण किती पाशवी आहे, किती नृशंस आहे, किती नालायक आहे, अतिशय लोभी आणि भोगी आहे, अत्यंत कामुक आहे, हेच त्यांनी ऐकलंय. त्रैलोक्याला ज्यांनी त्राहिमाम करून सोडलंय, त्रैलोक्यातली एकही सुंदर स्त्री ज्यांनी सोडली नाही भोगायची, त्या रावणाच्या महालात, त्याच्या उपवनात सीतादेवी सुरक्षित राहतील याच्यावर त्यांनी विश्वास कसा ठेवावा? आणि आजची दुरावस्था अशी आहे की राखी पौर्णिमा येऊ दे, आता भाऊबीज आली आहे, बघा व्हॉट्सअपवर मेसेज येतील की नाही की एवढा पराक्रमी, एवढा बलवान, वेदज्ञ, शास्त्र, कला, नृत्य, काव्य करणारा बलवान पराक्रमी रावण, त्याच्या ताब्यात, त्याच्या महालात एवढी सौंदर्यवती सीतादेवी असूनही रावणाने त्याला स्पर्शही केला नाही तिला. म्हणून रावणासारखा भाऊ आम्हाला हवा. हे रावणाचे गोडवे गाणारे.